गुपचूप गणपती, त्रिशुंड गणपती, मोदी गणपती, मद्रासी गणपती. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. आज या मालिकेचा चौथा भाग. आजच्या भागात जाणून घेणार आहोत तळ्यातील गणपती अर्थात सारसबाग गणपतीबाबत.
नमस्कार, मी जगन्नाथ लडकत, विश्वस्त, श्री देवदेवेश्वर संस्थान, सारसबाग पर्वती आणि कोथरूड. सारसबाग गणपती मंदिर हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्याचं कारण असं आहे, हे पेशवेकालीन आहे आणि याच गणपतीला तळ्यातला गणपती असं देखील म्हटलं जातं आणि आजही तशी देखील त्याची ओळख आहे. श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी पाणी अडवलं आणि हा संपूर्ण जो 25 एकराचा जो परिसर होता हिराबागेपर्यंतचा, तो अडवून या ठिकाणी एक बेट तयार केलं. या सिद्धिविनायकाच्या आता आपण जे आहोत हे या बेटावरती आहोत आणि बाजूनं सगळं तळं होतं, परंतु कालांतरानं त्या तळ्याचं रूपांतर हे उद्यानामध्ये झालं. आणि आता जे आपल्याला दिसत आहे की बाकी हा मंदिराचं बेट, इथं सारसबाग भव्य मंदिर या ठिकाणी आहे आणि बाजूनं सगळं उद्यान आहे. आणि पेशव्यांनीच याला सारसबाग हे काव्यात्मक नाव दिलेलं आहे आणि हे तेव्हापासूनच आहे. शेकडो वर्षाची परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. असं हे तळ्यातला गणपती किंवा सारसबाग श्री सिद्धिविनायक गणपती असं याला संबोधलं जातं. हे काव्यात्मक नाव आहे. सारसबाग हे नाव जे आहे ते काव्यात्मक आहे आणि हे पेशव्यांनी दिलेलं नाव आहे सारसबाग, आणि तेव्हापासून हे चालत आलेलं आहे आणि याला मग सारसबाग गणपती मंदिर असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचं असं झालं, श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी पर्वतीच्या पायथ्याशी आंबील ओढ्याच्या सीमेवर बांध घालून पुणे शहरामध्ये येणारं पाणी अडवलं आणि पर्वती टेकडीच्या पायथ्यापासून ते सध्याच्या हिराबागेपर्यंत सुमारे 25 एकराचा परिसर हा होता. ती जमीन खोदून कृत्रिम तलाव निर्माण केला नानासाहेब पेशव्यांच्या काळामध्ये आणि या तलावाच्या मध्यभागी सुमारे 25,000 चौरस फूट आकाराचं बेट हे खोदतानाच राखून ठेवलं होतं.
की ज्या बेटावरती आता आपलं हे मंदिर आहे आणि मग या बेटानंतर एक सुंदर बाग या ठिकाणी तयार केली गेली आणि तलाव तो बुजवला आणि त्याचं बागेमध्ये रूपांतर केलं गेलं आणि या बागेला सारसबाग असं नाव दिलं गेलं. श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी त्यांचं जे उपास्य दैवत होतं त्या दैवताची ही स्थापना आहे सिद्धिविनायकाची. आणि याची तिथी जी आहे ही ज्येष्ठ शुद्ध पंचमी शके 1706 इसवी सन 1784 या दिवशी श्रीमंत सवाई माधवराव पेशव्यांनी या मंदिराची स्थापना केली. असा हा इतिहास आहे. आता 240 वर्ष या मंदिराला झालेली आहे. उद्यान झाल्यामुळं सिद्धिविनायकाच्या दर्शनाकरता गर्दी देखील फार वाढू लागली. हे उद्यान स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1861च्या सुमाराला मुंबई सरकारनं तलावातील बेट सोडून, बरं का, तलावातील बेट सोडून तलावाची जागा ही पुणे नगरपालिकेकडे सुपूर्त केली. महानगरपालिका नंतर झाली, त्यावेळेला नगरपालिकेकडे ती सुपूर्त केली आणि मग पुढं महानगरपालिका अस्तित्वात आली आणि महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर त्यावेळचे कमिशनर भुजंगराव कुलकर्णी होते, त्यांनी या उद्यानाच्या निर्मितीमध्ये मोठा सहभाग घेतला आणि आताचं जे हे उद्यान दिसतंय ती सुरुवात त्यांच्यापासून झालेली आहे. आता ज्या वेळेला गर्दी वाढू लागली मंदिरामध्ये आणि मंदिर छोटं होतं, त्यावेळेला त्यावेळेचं जे विश्वस्त मंडळ होतं त्यांनी असा निर्णय घेतला की या ठिकाणी आपण भव्य मंदिर बांधावं आणि म्हणून 1969 सालामध्ये त्यांनी हा निर्णय घेतला त्यावेळच्या विश्वस्त मंडळाने. आणि आताचं जे मंदिर दिसतंय आपल्याला की ज्याला 68 कमानी आहे, भव्य दिव्य आहे, उजव्या सोंडेचा हा गणपती आहे सिद्धिविनायक. आणि अनेकांची अशी धारणा आहे की हा सिद्धिविनायक आमच्या नवसाला पावतो. हे आम्ही म्हणत नाही, हे तमाम जनता म्हणते आणि त्यांना आलेला तो अनुभव आहे. आता हे जे मंदिर आपल्याला हल्लीचं भव्य आणि सुंदर मंदिर जे दिसत आहे ते 20 मार्च 1977 रोजी पूर्ण झालं. आणि या मंदिराला आपण पाहतात 68 कमानी आहेत. असं हे भव्य दिव्य आणि त्यावेळचं जे छोटं मंदिर आहे ते तसंच त्याची रचना आतमध्ये तशीच कायम आहे. आणि हे सिद्धिविनायकाचं मंदिर स्थापन झाल्यापासून आत्ताची जी मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे. यापूर्वी काही कारणानं मूर्ती खराब झाल्यामुळं ती बदलण्यात आली आणि आताची जी आहे ती स्थापनेपासूनची ही तिसरी मूर्ती आत्ता आपल्याला जी दिसते आहे सिद्धिविनायकाची ती ती आहे. त्यावेळच्या विश्वस्त मंडळानं असा निर्णय घेतला की ह्या